नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण या छोट्याशा सेशनमध्ये अभ्यासात मन लागण्यासाठी या पाच गोष्टी करा या टायटलवर थोडी चर्चा करणार आहोत. आता बघा, बऱ्याचदा विद्यार्थी सांगतात की सर अभ्यास करा वाटत नाही किंवा अभ्यासात मनच लागत नाही, तर काय करावं. तर आता बघा, त्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी असं एक साधं माझं सांगणं आहे की आता मी एक पाच गोष्टी लिहिलेल्या आहेत की आता प- त्याच्यामधले सगळ्यात पहिल्या सगळे सगळ्यात पहिले महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा की आपल्या आईवडिलाचे कष्ट आपल्यासाठी आहे याची जाणीव तुम्हाला चोवीस तास असली पाहिजे. म्हणजे आईवडिलाचे कष्ट जर तुम्ही डोळ्यासमोर आणले तर तुम्हाला असं वाटणारच नाही की आपण अभ्यास न करायला पाहिजे, म्हणजे तुम्ही बरोबर अभ्यासाला लागणार. त्याच्यामुळे सगळ्या विद्यार्थ्यांना माझे एक सा हे आहे की म्हणजे एक विनंती आहे की आपल्या आईवडिलाचे कष्ट तुमच्या डोळ्यासमोरच असले पाहिजे. म्हणजे त्याच्यामुळे मग तुम्हाला असं काही सांगायची गरजच नाही पडणार की बाबा अभ्यास कर रे किंवा कोणा फोर्स करायची गरज असेल, असं होणार नाही. कारण की आपल्याला बरोबर मग ते बरोबर आपल्याला त्या गोष्टी अभ्यास करायला बरोबर हेल्प करतात. म्हणजे ते आप सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आईवडिलाचे कष्ट आपल्या डोळ्यासमोर चोवीस तास असणे, म्हणजे मग काही प्रॉब्लेम येणार नाही. तर दुसरं बघू, थोडंसं मी याला क्लिअर करतो. हां, दुसरा एक मी असा म्हणजे त्याला रोल म्हणा किंवा एक आपण विचार म्हणू त्याला, अभ्यासाच्या वेळी मल्टीटास्क करू नये. म्हणजे काय होते की बऱ्याचदा विद्यार्थी अभ्यासाला बसतो आणि तो काय करतो, पॅरलली टी व्ही बघतो, मोबाईलवर गेम खेळतो, गाणे ऐकतो किंवा कानात हेडफोन टाकून काहीतरी रील बघतो, चॅटिंग करतो किंवा मेसेज करतो. तर असं करू नका. तर अभ्यास जेव्हा तुम्ही करता ना त्यावेळेस फक्त एकच अभ्यासावरच तुमचं फुल लक्ष कॉन्सन्ट्रेट असलं पाहिजे. म्हणजे त्यावेळेस आपल्याला मल्टीटास्क कुठलंही करायचं नाही, फक्त एकाच गोष्टीवर म्हणजे स्टडीवर कॉन्सन्ट्रेट करायचा प्रयत्न करायचा आहे. तिसरं बघा आता, अगोदरच्या दिवशी झोप पूर्ण झालेली असणे आवश्यक आहे. किंवा म्हणजे सांगायचा अर्थ की अभ्यास करण्या करण्यासाठी आपली साधारण सात ते आठ तास रात्रीची, मी दिवसाची म्हणत नाही, रात्रीची झोप पूर्ण झालेली असणे आवश्यक आहे. कारण की काय होते की जर झोप झाली नाही तर आपण साध्या साध्या गोष्टीवर कॉन्सन्ट्रेट करू शकत नाही, हे लक्षात घ्या. म्हणजे जर चार आणि पाच तास केवळ जर झोप गेली रात्रीची आणि आपण जर उद्या अभ्यास करायचा डोक्यात आलं, तुम्ही अभ्यास करसाल पण काय होते की त्या स्टडीवर कॉन्सन्ट्रेट होत नाही, त्यामुळे मन लागत नाही. त्यामुळे त्या अगोदरच्या दिवशी जे आपली पूर्ण म्हणजे साधारण सहा तासापेक्षा जास्त म्हणजे सहा ते आठ तास झोप होणं गरजेचं आहे, ती सुद्धा रात्रीची झोप होणं गरजेचं आहे. नंतर एक खाली आपण लिहिलं की दररोज अर्धा ते एक तास व्यायामसुद्धा आवश्यक आहे. काय होते की बऱ्याचदा जर आपण व्यायाम, बरेच विद्यार्थी कधी व्यायामच करत नाही, मग काय होतं की त्याला काहीतरी शरीराच्या छोट्या मोठ्या तक्रारी चालू होतात. म्हणजे त्याच्यामुळे जर आपल्याला डोकं स्थिर किंवा आपल्या शरीरानं सुद्धा साथ द्या द्यावीशी वाटत असेल तर साधारण अर्धा ते एक तास आपण चोवीस तासामधला आपण व्यायामासाठी देणं गरजेचं ठरते. नंतर चौथा एक आपण नियम म्हणू किंवा एक विचार म्हणू, अभ्यासाचा उद्देश केवळ नोकरी किंवा टक्के मिळवणे एवढाच नसून एक चांगला माणूस बनण्यासाठी सुद्धा अभ्यास करते. आता बऱ्याचदा आपल्या मनावर नकळत किंवा कळत आपण म्हणू शकतो की असं फक्त एकच आपण संकुचित अर्थानं अभ्यासाचा अर्थ घेतो, बाबा मला टक्के मिळवायचे, नोकरी मिळवायची, बरं ठीक आहे बाबा, ते सुद्धा म्हणजे त्याच्यात काही तशी अपेक्षा ठेवणे की असं काही वाईट नाही. म्हणजे बाबा अभ्यास केल्यानंतर ठीक आहे, एक प्रत्येकाला त्याला काहीतरी रोजगार मिळाला पाहिजे किंवा जास्त गुण मिळाले पाहिजे, पण केवळ नुसतं तेवढाच जर उद्देश आपल्या डोक्यापुढे असेल तर मग काय होते की अभ्यासाचा कंटाळवाणा येते. तर अभ्यास केल्यामुळे एक आपण चांगला व्यक्ती बनू शकतो किंवा चांगला व्यक्ती घडतो, आपल्या विचारात बदल चांगले आपल्या डोक्यात चांगले विचार येऊ शकतात किंवा आपल्या विचारात बदल होईल. या अपेक्षेनं जर अभ्यास केला तर मग तुम्हाला ते कंटाळवाणं किंवा बोर वाटणार नाही. म्हणजे ठीक आहे, नोकरी मिळणं किंवा जास्त गुण मिळणे एक बाबा म्हणजे मिळणे, जास्त गुण मिळणे हे स्वाभाविक आहे, पण तेवढाच उद्देश ठेवणं हे सुद्धा चुकीचं आहे, कारण की त्याने कंटाळा येईल. त्यामुळे नोकरी, टक्के हे तर घ्यायचेच आहे तुम्हाला, पण त्यासोबतच एक चांगला माणूस सुद्धा बनण्यासाठी आपल्या विचारात बदल झाला पाहिजे असं जर डोळ्यासमोर ठेवलं तर मग आपल्याला अभ्यास करायचा कंटाळा येणार नाही. नंतर पाचवं जे आहे बघा, चांगले मित्र जोडण्याचा प्रयत्न करणे आवश्यक प्रयत्न करा आणि शिक्षकाच्या म्हणण्याकडे दुर्लक्ष करू नका. म्हणजे चांगले मित्र जोडण्याचा प्रयत्न करा. का म्हणतो मी, कारण की तुम्ही जर वाईट मित्राच्या संगतीत जर गेले तर डायरेक्टली इनडायरेक्टली त्यांचे गुण किंवा त्या वातावरणाचा तुम्हा तुमच्यावर निगेटिव्ह इम्पॅक्ट होण्याचे जास्त चान्सेस असतात. त्याच्यामुळे जर समजा चांगले मित्र नसतील तर एकटं राहिलेलं कधी पण चांगलं, पण वाईट लोकांच्या संगतीत जाऊन आपल्या जीवनाची किंवा आपल्या करिअरची बरबादी करणं यात काही तथ्य नाही. म्हणजे जोडले तर चांगले मित्र जोडा, अदरवाईज एकटे राहिलेलं सुद्धा कधी पण चांगलं. नंतर शिक्षकाच्या म्हणण्याकडे दुर्लक्ष करू नये. बऱ्याचदा काय वाटतं विद्यार्थ्यांना वाटतं की शिक्षक काहीतरी सांगतात, काही कामाचं नाही आपल्या, पण तसं नसते की कोणताही शिक्षक हे विद्यार्थ्याचं वाईट कधीच होऊ इच्छित नाही. त्यामुळे जो काही शिक्षक आपल्याला सांगत असतो तर त्या शिक्षकाच्या म्हणण्याकडं आपण म्हणजे व्यवस्थित लक्ष दिलं पाहिजे किंवा शिक्षकाचा उद्देश काय आहे आपल्याला कधी कधी शिक्षक रागावतात, पण त्यांचा उद्देश काय असतो की त्या विद्यार्थ्यांनी काहीतरी चांगलं करावं किंवा त्याचं काहीतरी करिअर घडावं किंवा विद्यार्थ्यांनी काहीतरी जीवनात चांगली कामगिरी करावी याच्याकडेच त्याचा फोकस असतो. म्हणजे शिक्षकाला असं कधी वाटत नसते की विद्यार्थ्यांनी काहीतरी वाईट करावं म्हणून तो म्हणजे त्याच्यामुळेच मी सांगत आहे की शिक्षक जो काही आपल्याला सांगतो त्याच्याकडं दुर्लक्ष करू नये. म्हणजे त्या शिक्षकाचं म्हणणं आपण विचारात घेतलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे, त्याच्यानुसार वागण्याचा प्रयत्न केला पाहिजे. होप करतो बऱ्याच गोष्टी क- तुमच्या कामाच्या असतील. जर कामाच्या असतील तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.